घरात घुसून तीस ते पस्तीस वर्षाच्या अज्ञात इसमाने झोपलेल्या महिलेच्या गळ्यातील मंगळसूत्र कापून चोरून नेलेले आहे. ही घटना दुधगावमध्ये बुधवारी रात्री अडीच वाजण्याच्या सुमारास घडलेली आहे. या प्रकरणी सांगली ग्रामीण पोलीस ठाण्यात संगीता विष्णू शिरतोडे वय वर्ष पंचेचाळीस राहणार सावळवाडी यांनी फिर्याद दिलेली आहे. चोर आणि दरोडेखोर यांच्यापासून पैसे, अंगावरील दागदागिने हे स्वतःच्या घरात देखील सुरक्षित राहिलेले नाहीत. अशीच घटना मिरज तालुक्यातील दुधगाव येथे मिरज शिड संगीता शिरतोडे यांचे सोबत घडलेली आहे. फिर्यादी हे त्यांच्या कुटुंबासह त्यांच्या राहत्या घरी दुधगाव येथे झोपले असता बुधवारी मध्यरात्री कोणीतरी अनोळखी तीस ते पस्तीस वयाचा लाल टी शर्ट आणि बरमुडा पॅन्ट घातलेला अज्ञात इसम त्याच्या घराच्या समोरील दरवाजा ढकलून उघडून घरात आत प्रवेश केला. त्याने फिर्यादीच्या गळ्यातील साठ हजार रुपये किमतीचे मंगळसूत्र कापून चोरून नेलेले आहे. या घटनेने फिर्यादी घाबरून गेल्या. त्यांनी थेट सांगली ग्रामीण पोलीस ठाणे गाठून फिर्याद दिलेली आहे. त्यानुसार पोलिसांनी अज्ञात विरोधात गुन्हा दाखल करून घटनास्थळी पंचनामा केलेला आहे आणि एक साक्षीदार तपासला, तर पुढील तपास पोलीस करीत आहेत.